मी बाबांना विचारलं, म्हटलं बाबा जरा विचारा ना, पहा ना तिथे किती आहे. बाबांनी माहिती घेतली, या कोपऱ्यात जेवढे लोक बसले आहेत तेवढी सभा तिकडे चालली आहे आणि मैदान भरून ही सभा इकडे चाललेली आहे. सर्वप्रथम बंधू भगिनींनो, स्वराज्याच्या क्रांतीच्या या भूमीला मी या ठिकाणी वंदन करतो. खऱ्या अर्थानं तंजावूरपासनं पेशावरपर्यंत जे हिंदवी साम्राज्य या ठिकाणी तयार झालं, त्या साम्राज्याला ज्या भूमीने बळ दिलं ती ही सातारची भूमी आहे, छत्रपती शिवरायांची कर्मभूमी आहे. आणि आजही या जिल्ह्याने लढण्याची परंपरा सोडलेली नाही. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी देशाच्या सीमेवर लढणाऱ्या शहीद सैनिकांची यादी आम्ही पाहतो, त्यावेळी सर्वात जास्त शहीद सैनिकही याच सातारचे आम्हाला दिसतात. त्या सगळ्या शहीदांना या ठिकाणी मी नमन करतो. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आजच्या या सभेच्या निमित्ताने आमच्या शिवेंद्र बाबांनी आणि महाराजांनी या ठिकाणी काही गोष्टी मांडल्या आणि कशा प्रकारे आपल्याला विकास घडवायचा आहे या संदर्भातली एक ब्ल्यूप्रिंट आज महाराजांनी तयार केली आहे. आपल्याला कल्पना आहे की शेवटी कुठल्याही व्यक्तीच्या मनामध्ये विकासाच्या कितीही संकल्पना असल्या तरी त्या संकल्पना पूर्ण करण्याकरता तेवढंच ताकदीचं नेतृत्व लागतं. आणि मला सांगताना आनंद वाटतो, ते नेतृत्व देण्याची क्षमता आज देशामध्ये फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींकडे आहे. आज बाबा तुम्ही ज्यावेळी या ठिकाणी आम्हाला I T hub पाहिजे म्हणतात, महाराज I T hub पाहिजे म्हणतात, आज तुम्ही याची मागणी का करू शकता माहिती आहे? मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये भारताला I T capital केलं. जो I T आमचे पोरं फक्त परदेशात जायचे, आज जगातल्या सगळ्या I T कंपन्या या भारतामध्ये आहेत. आणि तुम्ही काळजी करू नका, दोन महाराजांनी सांगितल्यानंतर आमची काही भ्यास I T park असेल, एम I D C असेल, इथल्या कॉन्क्रीट रोडची कामं असतील बाबा, किंवा सातारकरांकरता वंदे भारत ट्रेन सुरू करण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींकरता या सगळ्या गोष्टींकरता मोदीजींसोबत आपला प्रतिनिधी लागेल. आमच्या सोबत तर बाबा आहेतच, महाराष्ट्राची एक किल्ली तुमच्याकडे आहेच, पण देशाची किल्ली मिळवायची असेल तर महाराजांना पाठवावं लागेल, मग देशाची किल्ली देखील आपल्याला या ठिकाणी मिळेल. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये सरकार आहे बाबा, लामघरचा असेल, बोंडरवाडीचा विषय असेल, तुम्ही लावून धरला, आपण तो केला, त्याच्यामध्ये काही चिंतेचं कारण नाही आहे. आज या ठिकाणी आपला प्रतिनिधी नसताना देखील महाराज दहा हजार कोटी रुपयाची कामं तुम्ही या ठिकाणी आणली. जर तुम्ही खासदार म्हणून गेलात तर किती शून्य लावायचे? बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, ही निवडणूक जानकर साहेब म्हणाले तशी साधी निवडणूक नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे. देशाचा नेता आपल्याला निवडायचा आहे. या देशामध्ये सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतो तो नेता आपल्याला निवडायचा आहे. या देशाला सशक्त भारत कोण तयार करू शकतो हे आपल्याला निवडायचं आहे. या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकतो हे आपल्याला निवडायचं आहे. आणि आज ज्यावेळी मतदानाकरता आपण जातो त्यावेळी दोन ध्रुव आपल्याला पाहायला मिळतात. देश वाटला गेलाय, वेगवेगळे पक्ष असतील पण दोन ध्रुव तयार झाले आहेत. एक ध्रुव म्हणजे विश्वगौरव असलेले, विकास पुरुष असलेले आपले नेते माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या सोबत एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, आमच्या जानकरांची रासप आहे, त्या ठिकाणी मनसे आहे, त्या ठिकाणी रिपाई आहे, त्या ठिकाणी पिरिपा आहे, त्या ठिकाणी जनसुराज्य आहे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या अठरा पक्ष आपले हे एकत्रित आहेत. आपली एक महायुती या ठिकाणी आहे. दुसरीकडे काय आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहेत. दोन ध्रुव आहेत, एकीकडे मोदीजी आहेत, एकीकडे राहुल गांधी, दुसरा चॉईसच नाही आहे. पवार साहेब काही प्रधानमंत्री होणार नाहीत.
उद्धव ठाकरेंचा प्रश्नच उठत नाही. त्यामुळे महाराजांना मत दिलं की मोदीजींना मिळतं, इतर कोणाला मत दिलं तर राहुल गांधींना मिळतं. ज्यांना मोदीजींना मत द्यायचं आहे त्यांच्याकरता महाराज आहे, ज्यांना राहुल गांधींना मत द्यायचं आहे त्यांच्याकरता इतर कोणी आहे. I also love you. पण बंधू भगिनींनो, आज आपण बघा, आपली विकासाची गाडी आहे, या गाडीचं मजबूत इंजिन मोदीजी आहे. आणि या वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या, डब्बे या आपल्या विकासाच्या इंजिनला लागले आहेत. आणि ही विकासाची गाडी कशी आहे? दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त, शेतकरी सगळ्यांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजीची गाडी पुढे जाते, मजबूत इंजिन घेऊन पुढे जाते. दुसरीकडे अवस्था काय आहे? राहुल गांधींच्या गाडीला फक्त इंजिनच आहे, डब्बेच नाही आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालूजीचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे प्रत्येक जण इंजिन आहे, तिथे डब्बाच नाही आहे. आणि इंजिनमध्ये सामान्य माणसाला बसायला जागा नसते, इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर त्या ठिकाणी बसतो. बंधू भगिनींनो, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजींकरता जागा आहे. पवार साहेबांच्या इंजिनमध्ये तुमच्याकरता जागा नाही आहे, फक्त सुप्रियाताईंकरता जागा आहे. आणि उद्धवजींच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे, बाकी कोणाही करता जागा नाही आहे. आणि म्हणून ज्या क्षणी महाराजांच्या कमळाची बटन दाबाल त्या क्षणी महाराज साताऱ्याची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लावतील आणि मग साताऱ्याला मागे वळून पाहण्याची आवश्यकता पडणार नाही. आपण पाहू शकतो दोन हजार चौदा साली मोदीजींनी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्या महायुतीचं राज्य आल्यानंतर ज्या प्रकारचं परिवर्तन या ठिकाणी केलं, आज जगातले लोक विचार करतायत, जगातले लोक हे मोदी मॉडेल काय आहे? जगात चर्चा चाललेली आहे की दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणणारं मोदी मॉडेल काय आहे?
अर्थशास्त्र सगळे तज्ज्ञ चर्चा करतायत, पंचवीस कोटी लोक गरिबीच्या वर आले, वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे, कच्च्या घरांमध्ये राहायचे, ते वीस कोटी लोक आज पक्क्या घरांमध्ये राहायला गेले. ज्या पन्नास कोटी लोकांच्या घरी माय माऊलीला चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा त्यांच्या घरी गॅस आला. ज्या पंचावन्न कोटी लोकांकडे शौचालय नव्हतं, बाहेर जावं लागायचं, त्यांच्या घरी शौचालय आलं. ज्या साठ कोटी लोकांकडे पिण्याच्या पाण्याचा नळ नव्हता, माझी माय माऊली डोक्यावर हंडा घेऊन त्या ठिकाणी नळावर जायची, नदीवर जायची, विहिरीवर जायची, त्या साठ कोटी लोकांकडे दहा वर्षामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी नळाच्या माध्यमातून पोचलं. ऐंशी कोटी लोक असे आहेत देशामध्ये की ज्यांच्या घरी आज मोदीजी मोफत रेशन देत आहेत आणि दोन हजार एकोणतीस सालापर्यंत हे मोफत रेशन त्यांच्या घरी पोहोचणार आहेत. आणि त्यात सात कोटी लोक आपल्या महाराष्ट्रातले देखील आहेत. जवळजवळ साठ कोटीपेक्षा जास्त आमचे तरुण असे आहेत की ज्यांना मोदीजींच्या माध्यमातून मुद्राचं लोन मिळालं. बंधू भगिनींनो, दहा लाखाचं लोन कुठलंही तारण नाही, कुठलीही गॅरंटी नाही. पूर्वी बँकेत गेलं, मॅनेजर म्हणायचा घर किंवा जमीन तारण ठेवायला आहे का, नसेल तर कोणी सरकारी अधिकारी तुझा नातेवाईक आहे का त्याची गॅरंटी आण, तर तुला या ठिकाणी लोन मिळेल. पण मला सांगताना आनंद वाटतो, साठ कोटीपेक्षा जास्त लोकांना मोदीजींनी त्यांची गॅरंटी घेतली आणि दहा लाखापर्यंतचं लोन मिळालं. आणि त्यापैकी एकतीस कोटी महिला आहेत की ज्यांना हे लोन त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि आता तर मोदीजींनी सांगितलं दहा लाख नाही, आता वीस लाखापर्यंतचं लोन, कुठली गॅरंटी नाही, कुठलंही तारण नाही, हे आमच्या तरुणाईला या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर जवळपास ऐंशी लाख बचत गट तयार करून त्यांना आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि त्यातनं दहा कोटी महिलांना आपल्या पायावर मोदीजींनी उभं केलं. त्यापैकी एक कोटी महिला या लखपती दिदी झाल्या, आता तीन कोटी महिला लखपती होणार आहे. आणि मोदीजींचं लक्ष आहे या दहा कोटी महिलांना त्या ठिकाणी लखपती करण्याचं. मोदीजी म्हणतात की ज्यावेळी एक पुरुष पायावर उभा राहतो त्यावेळी केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण महिला पायावर उभी राहते तर पूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम मोदीजी करतायत. आणि आज आमच्या मंचावर फार कमी महिला दिसतायत. पुढच्या वेळेस पन्नास टक्के मंच महिलांकरता राखीव ठेवावा लागणार आहे, कारण दोन हजार सव्वीस नंतर मोदीजींनी ठरवलं आहे तेहतीस टक्के महिला विधानसभेत आमदार आणि तेहतीस टक्के महिला लोकसभेत खासदार बनणार आहेत. कारण जोपर्यंत आमच्या माता भगिनी या मुख्यधारेमध्ये येत नाही तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न हे या ठिकाणी पूर्ण होत नाही. आज बघा बंधू भगिनींनो, मोदीजींनी ज्यांचा कोणी विचार केला नाही, कोणी विचार केला नाही, इतके वर्ष आमच्या गावगाड्याला चालवणारे, आमचं आर्थिक सगळं चक्र चालवणारे आमचे बारा बलुतेदार आणि पारंपरिक व्यावसायिक यांचा विचार कधी झाला नाही. पहिल्यांदा मोदीजींनी विश्वकर्मा नावाची योजना आणली आणि गावगाड्याचा काम करणारे आमचे बारा बलुतेदार आणि आमचे पारंपरिक व्यावसायिक यांच्याकरता चौदा हजार कोटी रुपये मोदीजींनी दिले. त्यांचा व्यवसाय आधुनिक करण्याकरता, त्यांच्या व्यवसाय व्यवसायामध्ये नवीन नवनवीन गोष्टी आणण्याकरता आणि त्यांचा व्यवसाय हा गावापुरतं मर्यादित न ठेवता तो लोकल नाही तर तो ग्लोबल कसा करता येईल, त्यांच्या पुढच्या पिढ्यांना हा पारंपरिक व्यवसाय सोडून नोकरीत जाण्याच्या ऐवजी त्याच पारंपरिक व्यवसायातनं चार पैसे कमावून मोठं कसा होता येईल, अशा प्रकारची योजना मोदीजींनी त्या ठिकाणी आणली. आज आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणाईकरता स्टँडअप सारखी योजना आणली आणि त्या योजनेच्या माध्यमातून मोदीजींनी प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या मुलांना लोन देऊन उद्योजक करावंच लागेल, नाहीतर त्या बँकेचा लायसन्स कॅन्सल होईल म्हणून सांगितलं. आज लाखो अनुसूचित जातीचे लोक हे त्या ठिकाणी उद्योजक झाले आहेत. आमच्या आदिवासी समाजाकरता मोदीजींनी त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे चोवीस हजार कोटी रुपयाची योजना आणली. आणि सगळ्यात महत्वाचं, कारण सैनिकांचा जिल्हा आहे, वर्षानुवर्ष आमचे सगळे सैनिक म्हणायचे वन रँक वन पेन्शन आला पाहिजे आणि सरकार सांगायचं त्याच्याकरता पन्नास हजार कोटी रुपये लागतील, आम्ही ते करू शकत नाही. मोदीजींनी सांगितलं वन रँक वन पेन्शन देणार, वन रँक वन पेन्शन दिली, पन्नास हजार कोटी रुपये आमच्या सैनिकांना त्या ठिकाणी देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. आज आपण बघा, आमच्या शेतकऱ्यांकरता मोदीजींनी एकीकडे सिंचनाचं काम एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं. आज आपण पाहू शकतो, ज्यावेळी दोन हजार चौदा साली महाराष्ट्रामध्ये सरकार आलं आणि या सरकार आल्यानंतर आम्ही मोदीजींकडे गेलो, त्यांना सांगितलं अनेक प्रकल्प या ठिकाणी रिकामे पडले आहेत, कोरडे पडले आहेत, अर्धवट पडले आहेत, मोदीजी आम्हाला पैसा हवाय. मोदीजींनी सांगितलं चिंता करू नका, या महाराष्ट्राला सव्वीस हजार कोटी रुपये एका योजनेत, चोवीस हजार कोटी रुपये दुसऱ्या योजनेत, पन्नास हजार कोटी रुपये हे मोदीजींनी दिले. मला सांगताना आनंद वाटतो, एकट्या सातारा जिल्ह्यामध्ये पाच वर्षामध्ये आम्ही अठ्ठेचाळीस हजार हेक्टर जमीन ही त्या ठिकाणी सिंचनाखाली आणली. उरमोडी सारखा प्रकल्प हा बळीराजामध्ये त्या ठिकाणी घेतला. प्रधानमंत्री कृषी सिंचनमध्ये धोम बलकवडी, ताराळी, वांग, मोरणा, कुडाळी ही सगळी योजना त्या ठिकाणी घेतली. जे कटापूर असेल, वसना वगणा असेल, या योजना आपण त्या ठिकाणी घेतल्या. टेंभू सारखी योजना आपण त्या ठिकाणी घेतली. वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या योजना दादा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही फार त्याच्यामध्ये तुमच्या भागामध्ये पाणी पोहोचवलेलं आहे आणि म्हणूनच लोकांनी तुम्हाला पाणीदार केलं आणि दुसऱ्याला घरी बसवलं, ज्याला आता महाराज पुन्हा घरी बसवणार आहे.
या सगळ्या योजना या ठिकाणी का होऊ शकल्या? मोदीजींना शेतकऱ्याची चिंता होती. विचार करा, पंधरा वर्ष सरकार होतं, त्या सरकारमध्ये आपल्याला काय सांगितलं जायचं? इकडच्या लोकांना सांगितलं जायचं विदर्भाचा अनुशेष आहे म्हणून तिकडे पैसे देतोय, तिकडच्या लोकांना सांगायचं इकडे पैसे देतोय, ना इकडे मिळायचे ना तिकडे मिळायचे. आम्ही सांगितलं विदर्भातही काम करून दाखवू आणि पश्चिम महाराष्ट्रातही काम करून दाखवू. सातारा, सांगली आणि सोलापूरच्या दुष्काळी भागामध्ये आज पाणी पोचत आहे, कारण या ठिकाणी मोदीजी होते, मोदीजींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी होता. आज बंधू भगिनींनो, आमच्या ऊसाच्या शेतकऱ्यांकरता ज्यावेळी मोदीजी प्रधानमंत्री झाले, जाणते राजे म्हणाले होते, अरे मोदींना ऊसातलं काय कळतं, यांना साखर कारखानदारीतलं काय कळतं. पण आज ऊस कारखानदारीतल्या कुठल्याही व्यक्तीला विचारा, तो सांगेल ऊस कारखानदारी करता आणि ऊसाच्या शेतकऱ्याकरता जेवढे निर्णय नरेंद्र मोदीजींनी घेतले यापूर्वीचं कुठलंही सरकार घेऊ शकलं नव्हतं. तीनशे चाळीस रुपयांनी एफ आर पी वाढवली, त्या ठिकाणी साखरेची मिनिमम सप्लाय प्राइस तयार केली आणि त्या माध्यमातून साखरेचे भाव पडणार नाही आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एफ आर पी मिळेल, चांगला भाव मिळेल, हे मोदीजींनी करून दाखवलं. इथेनॉलची पॉलिसी आणली, इथेनॉलच्या माध्यमातून साखर कारखाने उभे राहिले पाहिजेत आणि तो पैसा देखील आमच्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे, हे मोदीजींनी करून दाखवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काही असेल, वर्षानुवर्ष त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या डोक्यावर टांगती तलवार होती. ऊसाची एफ आर पी दिल्यानंतर कायद्याने जास्तीची एफ आर पी दिली म्हणून इन्कम टॅक्स लागला होता. इन्कम टॅक्स महाराष्ट्रामध्ये दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स होता. सातत्याने नोटिसा यायच्या, कारखान्यांना यायच्या, तुम्ही शेतकऱ्याकडनं पैसा वसूल करा आणि आम्हाला इन्कम टॅक्स भरा. मला आठवतं त्या ठिकाणी मनमोहन सिंगजी प्रधानमंत्री होते, किमान पाच वेळा शरद पवार साहेब डेलिगेशन घेऊन गेले आणि सगळ्यांना सांगितलं आता आपण जाऊ आणि हा इन्कम टॅक्स रद्द करून आणू. पाच वेळा लोक गेले, प्रत्येक वेळी आश्वासन मिळालं, ते जायचे अर्थमंत्र्याला भेटायचे, प्रधानमंत्र्याला भेटायचे, फुटकी कवडी देखील त्यातनं रद्द झाली नाही. उलट शेवटी कारखानदार हायकोर्टात गेले हारले, सुप्रीम कोर्टात गेले हारले. शेतकऱ्याकडनं इन्कम टॅक्स वसूल करण्याची वेळ आली होती, ना तर कारखाने बंद पडले असते. आम्ही मोदीजींकडे गेलो, मोदीजींना परिस्थिती सांगितली, एका झटक्यात मोदीजींनी सांगितलं की आपल्याला हे करावं लागेल. अधिकाऱ्यांना बोलवलं, अमितभाई शाह सहकारिता मंत्र्यांना बोलवलं, त्या ठिकाणी सगळे अधिकारी आले. अधिकाऱ्यांनी सांगितलं, साहेब असं आजपर्यंत झालं नाही, मागच्या तारखेचा दहा वीस वर्षाचा इन्कम टॅक्स आहे तो आज आपल्याला रद्द करता येत नाही, हे कायद्यात बसत नाही. त्यावेळी मोदीजींनी सांगितलं, अरे कायदा शेतकऱ्यांकरता मोडावा लागला तरी मोडू, नवीन कायदा त्या ठिकाणी तयार करू. आणि बंधू भगिनींनो, मोदीजींनी दहा हजार कोटी रुपयाचा आमच्या शेतकऱ्यांवरचा इन्कम टॅक्स रद्द करून टाकला आणि शेतकऱ्यांना दिलासा दिला. आज माझा सवाल आहे, त्यांना विचारा जे विचारत होते मोदीजींना उसातलं काय समजतं, जे मोदीजींना समजलं ते तुम्हाला वर्षानुवर्ष समजलं नाही. मोदीजींना सामान्य शेतकऱ्याची नाडी समजली, त्याचं स्पंदन समजलं, त्याचं रुदन समजलं, त्याचं हृदय समजलं आणि म्हणून मोदीजी या ठिकाणी अशा प्रकारचा निर्णय घेऊ शकले. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाही आहे, देशाची निवडणूक आहे. आज देशामध्ये एक मजबूत नेतृत्व हवंय. आज आपलं नेतृत्व वैश्विक नेतृत्व आहे. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवा तो काळ ज्या काळामध्ये कोविड होता, नातेवाईकांना भेटण्याची चोरी होती, अरे किड्या मुंग्यासारखे लोक मरत होते, आपल्यातले आपतेष्ट जात होते, कोणी कोणाच्या मौत मिट्टीला देखील जायला तयार नव्हतं. इतकी भीती, इतकं भय, प्रत्येक बापाला वाटायचं माझ्या पोराचं काय होईल, आईला वाटायचं माझ्या पोरीचं काय होईल, आमच्या परिवाराचं काय होईल असं वाटत होतं. जगाच्या पाठीवर एक मोठं संकट होतं. एकशे चाळीस कोटीचा देश, लोक म्हणायचे, जगातले एक्सपर्ट म्हणायचे की भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील, त्यांना कोणीच वाचवू शकत नाही. जगाच्या पाठीवर चार देशांनी कोविडची लस तयार केली होती आणि ते देश वाट पाहत होते, कधी भिकाऱ्यासारखा भारत आमच्या पुढे हात पसरतो की आम्हाला लस द्या, मग आपण त्याच्याकडनं प्रॉफिट कमवू, थोड्याशा लसी त्याला देऊ आणि भारताला त्या ठिकाणी अडचणीत आणू, असं अनेक देश विचार करत होते. पण त्या देशांना माहिती नव्हतं या देशामध्ये नरेंद्र मोदी नावाचा प्रधानमंत्री आहे, ज्याला आपल्या लोकांना कसं वाचवायचं माहिती आहे. मोदीजींनी शास्त्रज्ञ जमा केले, त्यांना सांगितलं काय मटेरियल पाहिजे सांगा, तुम्हाला काय पैसा पाहिजे तो सांगा, तुम्हाला काय व्यवस्था पाहिजे त्या सांगा. आणि सातत्याने त्यांच्या पाठीशी उभं राहून जगातला पाचवा देश हा भारत झाला, ज्यांनी आपल्या देशात लस तयार केली. एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा लस त्या ठिकाणी टोचण्याचं काम हे मोदीजींच्या नेतृत्वात झालं. एक पैसा कोणाला द्यावा लागला नाही. भारतामध्ये आज आपण वाचलो, त्या लसीमुळे वाचलो. बंधू भगिनींनो, ती लस नसती तर भारताची काय अवस्था झाली असती. पण केवळ भारतापुरतं मर्यादित नाहीये.
मला आपल्याला सांगितलं पाहिजे, मी मॉरिशसला गेलो होतो. मॉरिशसच्या मराठी मंडळींनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन ठेवलं होतं, त्या ठिकाणी उद्घाटन केलं. मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो, आफ्रिकन ओरिजिनचे ते राष्ट्रपती होते, त्यांना भेटलो. ते म्हणाले, फडणवीसजी तुम्ही माझे धन्यवाद हे मोदी साहेबांना सांगा. म्हटलं कशा करता तुमचे धन्यवाद? म्हणाले कोविडमध्ये माझा मॉरिशस जिवंत राहिला कारण मोदीजींनी मला लस दिली, त्यांनी लस दिली नसती तर माझा मॉरिशस जिवंत राहिला नसता. बंधू भगिनींनो, असे सांगणारे शंभर देश आज जगामध्ये आहे की जे सांगतात आमचा देश मोदींमुळे वाचला. हे शंभर देश आज भक्कमपणे आपल्या पाठीशी उभे आहेत, भारताच्या पाठीशी उभे आहेत. हे वैश्विक नेतृत्व आहे. आज जगामध्ये संधी तयार झाली आहे. कोविड नंतर जगाच्या पाठीवर लोकांचा विश्वास चीनमधनं उडालेला आहे. लोकांना आता या ठिकाणी नवीन देश पाहायचा आहे. तीस वर्ष चीनने जगाची फॅक्टरी म्हणून काम केलं. जगाच्या उत्पादनाच्या तीस टक्के उत्पादन एकटा चीन करत होता. पण आता जग म्हणतं आमचा या चीनवर विश्वास उरलेला नाही, आम्हाला नवीन जागा पाहिजे आहे. आणि त्यावेळेस ते भारताकडे पाहतायत, त्यांना लक्षात येत आहे जगातलं सगळ्यात मजबूत नेतृत्व भारतामध्ये आहे. या भारतामध्ये गेलं तर आपण त्या ठिकाणी चीनपेक्षा जास्त समृद्धी आणू शकतो. आणि म्हणून आज आपण पाहतोय जगाच्या पाठीवर रेकॉर्ड फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही भारतामध्ये येते आहे. आणि मला हेही सांगताना आनंद वाटतो, भारतामध्ये येणारी सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये येते आहे, कारण मोदीजी आपल्या पाठीशी आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये जगाची फॅक्टरी चीन राहणार नाही, जगाची फॅक्टरी भारत होणार आहे. भारतामध्ये उत्पादनाची क्षमता वाढते आहे. अरे दोन हजार चौदा साली ज्या भारतामध्ये नव्याण्णव टक्के मोबाईल फोन आम्ही इम्पोर्ट करायचो, आज तो भारत शंभर टक्के मोबाईल फोन हे भारतात बनवतोय आणि जगाला एक्सपोर्ट करतोय. ही भारताने आता एक्सपोर्टची मजल या ठिकाणी गाठलेली आहे. ज्या भारतामध्ये सर्व दारुगोळा, शस्त्रास्त्र, तोफा, जेट, फायटर जेट, पणडुब्या सगळं बाहेरून आयात करावं लागायचं, दहा वर्षात त्या सगळ्या गोष्टी भारतात बनतायत. फायटर जेटही भारत बनवतोय, फायटर हेलिकॉप्टरही भारत बनवतोय, पाणबुडी देखील भारत बनवतोय, तोफाही भारत बनवतोय. अरे एवढंच काय, आता या भारताने अग्नी मिसाईल तयार केलं. सात हजार किलोमीटर दूर कुठेही शत्रूचं ठाणं असेल, भारतातनं अग्नी मिसाईल डागलं की थेट ते ठाणं त्या ठिकाणी नेस्तनाबूत करू शकतं. अशा प्रकारचं अग्नी मिसाईल जे केवळ त्या ठिकाणी अमेरिका, रशिया आणि चीनकडे आहे, आता ते अग्नी मिसाईल भारताकडे देखील आहे. हे भारताने केलेली प्रगती आहे. हा आत्मनिर्भर भारत आहे. हा भारत या ठिकाणी आत्मविश्वासाने उभा असलेला भारत आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, भारताकडे वाकडी नजर करून पाहण्याची कोणाची हिंमत नाही आहे. अरे तुम्ही आठवा तो काळ, ज्या काळामध्ये या भारतामध्ये, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, काय करायचं आमचं सरकार? बॉम्बस्फोट झाला की आपलं सरकार त्या ठिकाणी पाकिस्तानचा निषेध करायचं, तो पुन्हा बॉम्बस्फोट करायचा, मग तीव्र निषेध करायचे, मग तो पुन्हा बॉम्बस्फोट करायचा, मग अति तीव्र निषेध करायचे, मग तो पुन्हा बॉम्बस्फोट करायचा. हे अमेरिकेत जायचे, अमेरिकेच्या राष्ट्रपतीला म्हणायचे, बघा बघा तो पाकिस्तान आमच्याकडे येतो, बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला समजवा. बंधू भगिनींनो, मोदीजी देशाचे पंतप्रधान झाले, आपल्या देशामध्ये बॉम्बस्फोट केला, मोदीजींनी सोडलं नाही, अमेरिकेकडे गेले नाही, थेट पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना मारलं. माझा तुम्हाला सवाल आहे, सांगा, दोन हजार एकोणीस नंतर पाकिस्तानच्या बापाची तरी हिंमत झाली का भारतामध्ये बॉम्बस्फोट करण्याची? एकही बॉम्बस्फोट या भारतात कोणी करू शकलं नाही. आता पाकिस्तान असो, चीन असो, कोणी वाकडी नजर करून आपल्याकडे पाहू शकत नाही. बंधू भगिनींनो, माननीय मोदीजींनी काय सांगितलं? मोदीजींनी सांगितलं, पिछले दस साल ये तो ट्रेलर था, असली पिक्चर अगले पाच साल में हमको देखना है. मोदीजींनी सांगितलं, काय म्हणाले मोदीजी? मोदीजी म्हणाले, हो मला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री व्हायचं आहे, पण तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होत असताना माझी प्रेरणा ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आहेत. कारण मोदीजी म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला, तो सगळ्या जगाला दाखवण्याकरता हिंदवी स्वराज्य स्थापन झालाय, रयतेचं राज्य स्थापन झालाय, पण एकही दिवस ते सिंहासनावर बसले नाही. दुसऱ्या दिवशी घोड्यावर मान ठोकली आणि पुन्हा लढायला निघाले, स्वराज्याच्या विस्ताराकरता निघाले. तशाच प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी मला तिसऱ्यांदा बसायचं आहे, या भारताला एक समृद्ध भारत तयार करण्याकरता. आणि बंधू भगिनींनो, या ठिकाणी समृद्ध भारत तयार करण्याकरता ज्यावेळी मोदीजी तिसऱ्यांदा शपथ घेण्याकरता त्या ठिकाणी असतील, त्यावेळी साताऱ्याची शान असलेले बंधू भगिनींनो, या साताऱ्याचा अभिमान असलेले छत्रपती उदयन महाराज हे देखील त्यांच्या सोबत तिथे दिसले पाहिजे. आमच्या आमच्या पवार साहेबांचा दुटप्पीपणा बघा. कोल्हापूरला जातात आणि त्या ठिकाणी सांगतात, शाहू महाराजांच्या विरुद्ध तुम्ही उमेदवार उभा केला, किती चुकीचं आहे, त्यांना तुम्ही त्या ठिकाणी निर्विरोध द्यायला पाहिजे होतं. मग हे महाराज नाहीत का? हे तुम्हाला का नाही आठवलं? जर तुम्हाला तिथे आठवतं तर इथे तुम्ही म्हणायला पाहिजे होतं, ठीक आहे, या ठिकाणी या गादीचा मान आहे, छत्रपती उदयन महाराज उभे आहेत, मी उमेदवार उभा करणार नाही. पण तुम्ही उमेदवार उभा केला आणि तोही असा उमेदवार उभा केला ज्यांनी शौचालयातही पैसे खाल्ले.
अरे महाराजांच्या विरुद्ध उमेदवार उभा करायचा तर तोडीचा उमेदवार उभा केला पाहिजे होता. तुतारीची पिपाणी होणार. छत्रपती उदयनराजे तुतारीची पिपाणी केल्याशिवाय थांबत नाही. आणि म्हणून सातारकरांनो, तुमच्या भरोशावर आता ही निवडणूक आम्ही सोडली आहे. बाबाही आहेत आणि महाराजही आहेत. नाही नाही, ठरलं आहेच, पण आम्हाला रेकॉर्ड हवाय. या ठिकाणी ही दोन नेते मंडळी असताना सातारकरांनी असा रेकॉर्ड तयार केला पाहिजे की उभ्या देशाला समजलं पाहिजे छत्रपती शिवरायांच्या भूमीचा हुंकार हा देशाचा हुंकार झाला पाहिजे. याकरता आपण सगळ्यांनी महाराजांना दिल्लीला पाठवा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. राजकारणातील स्थितप्रज्ञ व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्र आपला वेगळा आदर करतो. आभाराच्या कार्यक्रमासाठी कराड उत्तर विधान.